नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण चिकन दम बिर्याणी कशी बनवावी तेही अगदी सोप्या पद्धतीने. सर्वप्रथम 500 ग्रॅम चिकन स्वच्छ धुवून घ्यावे. त्यावरती 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालावी, 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला घालावा, 1 चमचा बिर्याणी मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, चवीनुसार मीठ घालावे, 1 चमचा धना पावडर. त्यानंतर इथे मी अर्धा कप फ्रेश दही घेतले आहे. हे सर्व साहित्य हलक्या हाताने एकजीव करून घ्यावे. मॅरिनेट केलेले चिकन कमीत कमी 1 तास मी ठेवून देणार आहे. त्यानंतर गॅसवरती पातेले ठेवायचे. त्यामध्ये 1 चमचा तूप घालावे. तूप मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये तेल घालावे. काही खडे मसाले घालावे. खडे मसाले हलकेसे फ्राय झाल्यानंतर लांब चिरलेले 2 कांदे घालावे. कांदा परतत असतानाच त्यामध्ये कट केलेली हिरवी मिरचीही घालायची आहे आणि तेलामध्ये परतून घ्यायची आहे. कांदा आणि हिरवी मिरची बऱ्यापैकी परतल्यानंतर त्यामध्ये एक टोमॅटो घालायचा. टोमॅटोही तेलामध्ये छान परतून घ्यावा. त्यानंतर मॅरिनेट केलेले चिकन घालावे. कट केलेला एक बटाटा घालावा आणि मीडियम गॅसवरती 4 ते 5 मिनिट छान परतून घ्यावे. चिकन हे छान बऱ्यापैकी परतून घेतले आहे. आता यावरती एक झाकण ठेवायचे. पाण्याचा वापर न करता चिकन तेलामध्येच शिजवून घ्यायचे आहे. शिजवून घेतलेल्या चिकनवरती 80% शिजवून घेतलेला बासमती तांदळाचा भात या चिकनवरती घालायचा आहे आणि छान पसरवून घ्यायचा. भात सर्व बाजूनी छान पसरवून घेतल्यानंतर यावरती तूप घालायचे. त्यानंतर लाल आणि हिरवा फूड कलर घालावा. कोथिंबीर आणि पुदिना अगोदरच मी बारीक कट करून ठेवला होता, तोही या भातावरती घालायचा आहे. त्यानंतर जाडबुडाच्या तव्यावरती हे पातेले ठेवून द्यायचे. 10 मिनिट दम द्यायचा. 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता चिकन दम बिर्याणी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.